नमस्कार, मी शुभांगी Maratha Darbar या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कढी हा प्रकार महाराष्ट्रामध्ये खूप लोकप्रिय आहे. कढी भात, कढी खिचडी हे प्रकार सगळीकडे आवडीने खाल्ले जातात. तसे पाहिले तर कढी हा पदार्थ जवळजवळ सर्व घरामध्ये बनवला जातो. कढी कधी फुटते तर कधी जास्त आंबट होते अशी अनेकांची तक्रार असते. कढी फुटू नये, परफेक्ट बनवावी यासाठी कढी बनवण्याची सोपी रेसिपी आज आपण पाहूया. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर Maratha Darbar या माझ्या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे जे बेल आयकॉन आहे तेही क्लिक करा. कढी बनवण्यासाठी या ठिकाणी मी थोडंसं दही घेतलेलं आहे. दह्याऐवजी तुम्ही या ठिकाणी ताकही वापरू शकता, कारण या दह्यापासूनही मी ताकच बनवून घेणार आहे. या दह्यामध्ये मी थोडंसं बेसन पीठ टाकून घेणार आहे. बेसन पिठामुळं कढी ही छान अशी दाटसर होते. यानंतर यामध्ये 2 चमचे साखर टाकून घेणार आहे. साखरेचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. यानंतर हे सर्व जिन्नस एका चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असे मिक्स करून घेणार आहे. यामध्ये पिठाच्या गुठळ्या ह्या अजिबात होऊ द्यायच्या नाही, त्यासाठी मी हे सर्व साहित्य मिक्सरच्या एका मोठ्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे. याचं ताक बनवायचे म्हणून यामध्ये आवश्यकतेनुसार हे पाणी टाकून घ्यायचं. या ठिकाणी तुम्ही मिक्सरऐवजी रवीने फिरवूनही घेऊ शकता. फक्त यामध्ये पिठाच्या गाठी होऊ द्यायच्या नाही. कढी तुम्हाला कितपत घट्ट पातळ हवी या अंदाजाने यामध्ये तुम्ही पाणी टाकू शकता. कढीसाठी लागणारं फोडणीचं साहित्य आपण आता बघून घेऊयात. या ठिकाणी 8 ते 9 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक लसूणचा गड्डा सोलून घेतलेला आहे आणि थोडंसं अद्रक घेतलं आहे. हे सर्व साहित्य मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे. या वाटणामध्ये थोडासा कढीपत्ताही टाकून घ्यायचा आणि मिक्सरचं झाकण लावून बारीक असं याचं वाटण करून घ्यायचं. कढी बनवण्यासाठी आपण वळूयात आता गॅसकडे. त्यासाठी मी गॅसवर एक मोठ्या साईजचं स्टीलचं भांडं ठेवलं आहे. कढी बनवण्यासाठी शक्यतो हे मोठ्या साईजचंच भांडं घ्यायचं. या भांड्यामध्ये फोडणीसाठी मी सुरुवातीला साजूक तूप टाकून घेणार आहे.
तुपाऐवजी तुम्ही या ठिकाणी तेलही वापरू शकता, पण साजूक तुपामुळे कढीची चव ही वाढते, म्हणून शक्यतो साजूक तूपच वापरायचं. तूप तापलं की यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. कढीपत्त्याशिवाय कढी ही पूर्णच होत नाही. जिरे छान असे तडतडले की यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा. कढीपत्त्याची मस्त अशी फोडणी बसली की यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची. हळद ही तुपामध्ये परतल्यामुळे कढीला रंग हा खूप सुंदर येतो. एक अर्धा मिनिट हळद यामध्ये परतल्यानंतर यामध्ये आता आलं लसूण मिरचीचं जे बारीक असं वाटण करून घेतलं होतं ते सर्व यामध्ये टाकून घ्यायचं. लसूण अद्रक मिरचीचा कच्चटपणा दूर होईपर्यंत मस्त असं हे तुपामध्ये परतून घ्यायचं. मिनिटभर परतल्यानंतर यामध्ये तयार केलेलं जे ताक होतं ते ताक यामध्ये टाकून घ्यायचं. कढी जर खूप पातळ झाली असं वाटत असेल तर दुसऱ्या साईडला एका वाटीमध्ये थोडंसं बेसन पीठ घेऊन त्यामध्ये पाणी टाकून ते व्यवस्थित कालवून या कढीमध्ये तुम्ही टाकू शकता. आणि जास्त जर घट्ट झाली तर यामध्ये तुम्ही थोडंसं गरम पाणी करून टाकू शकता. मला या ठिकाणी थोडीशी पाण्याची आवश्यकता वाटतीये म्हणून यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेतेय. आता ही कढी एक उकळी येईपर्यंत शिजून घ्यायची. कढीला उकळी येऊपर्यंत अधनंमधनं ही सतत अशी पळीच्या साहाय्याने हलवत राहायची. ही हलवत असताना यामधून ही पळी सारखी सारखी अशी बाहेर काढायची नाही, नाहीतर कढी ही फुटू शकते. कढी अशी चांगली उकळायला लागली की यामध्ये एक चमचा बारीक करून घेतलेली सुंठ पावडर टाकून घ्यायची. सुंठेमुळे कढी ही चवीला खूपच टेस्टी लागते. सुंठ पावडर टाकल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून एक मिनिटभर फक्त उकळून घ्यायचं. आणि सगळ्यात शेवटी या कढीमध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून गॅस लगेच बंद करून टाकायचा. कधी कधी कढीमध्ये मीठ हे अगोदर टाकल्यामुळेही कढी फुटते, त्यामुळे मीठ हे सर्वात शेवटीच टाकायचं. जर तुम्हाला कढीमध्ये कोथिंबीर आवडत असेल तर या ठिकाणी तुम्ही कोथिंबीरही टाकू शकता. आपली ही कढी खाण्यासाठी तयार झाली आहे. या ठिकाणी मी या बादलीमध्ये काढून घेतली आहे. कढी बनवण्यासाठी तुम्हाला बाजारातून फार काही विकत आणण्याची गरज नाही. स्वयंपाकघरात उपलब्ध असलेल्या साहित्यापासून तुम्ही कढी बनवू शकता. या पद्धतीने बनवली तर तुमची ही कढी अजिबात फुटणार नाही आणि एकदम परफेक्ट बनेल.
तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडले असल्यास व्हिडिओला एक लाईक करून तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये, नातेवाईकामध्ये जास्तीत जास्त शेअर करायला मात्र विसरू नका.